हो, अजूनही आपण त्याच हक्कांसाठी लढतोय. अ, शिलाई काम करत होते, तायक्वांदो टीचर होते, प्लस सिक्युरिटी पण करत होते त्याच्याबरोबर. लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट तर तसा माझ्याही आला आणि मी हा गाडी घ्यायचा निर्णय घेतला. विरोधाला मी अ, एकतर कोणाला विचारलंच नाही. कुठलंही काम मी नाही करू शकत असं माझ्या तोंडातनं शब्दच नसतोय. आणि मी रोडला गेले आणि छान रिस्पॉन्स दिला मला. लेडीजनी पाहिला की ताई खूप छान वाटतंय तुम्हाला असं गाडीत बघून, आम्ही पहिल्यांदाच महिला ड्रायव्हर बघतोय वगैरे. पण वाईट असा अनुभव अकरा महिन्यानंतर माझा एकदा हडपसरला ॲक्सिडेंट झाला होता. महिला पण गाडी चालवू शकतात का? म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार मिळवून दिला, त्यावेळेपासूनच आपल्याला अधिकार मिळालेले आहेत. पण कुठल्या क्षेत्रात जायचं हे आपल्या समाजाने ठरवलेले आहे. बाई जबाबदारी घेते आणि ती पूर्ण जबाबदारी घेते तरी तिला माहीत नसतं की तिने घेतली.
हं. हं.
हं, मी पाच वर्षापूर्वी जो व्यवसाय सुरू केला होता, आता त्याचं भविष्य धोक्यात दिसतंय मला. <chuckles>
नमस्कार, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या भागात मी अमृता तुमचं स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या माझ्या महिला भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, आजच्या काळात महिलांनी विविध क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पूर्वी पुरुषांचे समजले जाणारे असे व्यवसाय आणि नोकऱ्यांमध्ये आज महिला मोठ्या आत्मविश्वासाने आणि यशस्वीरित्या काम करतायत. अ, आज आपण अशाच एका प्रेरणादायी व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत. अ, मैत्रिणींनो, रिक्षा चालवणं हा खरं तर पुरुषप्रधान व्यवसाय मानला जातो, पण याला खोडून आपल्या जिद्दीने आणि मेहनतीने एक महिला आत्मनिर्भर झाली आणि तिच्या या प्रवासाची दखल राजमाता जिजाऊ पुरस्काराने तिला सन्मानित करूनही घेण्यात आली. तर आज आपण संवाद साधणार आहोत तारा शेंडगे या ताईंशी. ताई नमस्कार, तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते. तुम्हालाही.
तर सगळ्यात आधी माझ्या मनात हा प्रश्न येतो की स्वतःचा व्यवसाय काहीतरी करायला हवा, हा विचार नेमका कुठून आला, कशामुळे आला?
असा विचार लहानपणापासूनच माझ्या डोक्यात आहे की नोकरी करायचीच नाही आहे, काहीतरी व्यवसाय करायचा, छोटा असू दे मोठा असू दे.
अरे वा.
तो छोटा केल्यापासूनच मोठा होतो असं पण की मी आधी सुरुवात केली होती, अं, शिलाई काम करत होते आणि त्यातनं मी बऱ्यापैकी पुढे गेले, नऊ वर्ष ते पण केलं. त्यानंतर मी स्कूलमध्ये जॉब पण केला वेळ आल्यावर, की काही टाईममध्ये माझं शिफ्टिंग झालं घराचं आणि काम बंद झालं टेलरिंगचं, त्यामुळं मी
तुम्ही शाळेमध्ये काय शिकवायचा?
तायक्वांदो टीचर होते, प्लस सिक्युरिटी पण करत होते त्याच्याबरोबर, कारण की ते दीड तास त्यांना मान्य नव्हतं.
वा. आणि बालपण तुमचं कुठे गेलं?
माझं बालपण खेडेगावात, मी शिर्डीची.
बरं. अच्छा. आणि घरचं वातावरण एकंदरीत कसं होतं?
तशी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हतीच. अगदी शेत म्हणजे काम करून कष्ट करून आईवडील जगत होते. त्यांचा आईचा दुधाचा व्यवसाय होता, मला आईकडनंच ह्या गोष्टीची प्रेरणा मिळालेली की स्वतःचं काहीतरी करायचं. आईला लोकांच्या इथे कामाला जायला अजिबात आवडत नव्हतं आणि म्हणून मग माझ्या डोक्यात ते पहिल्यापासून होतं की म्हणून मला तो व्यवसाय पण ह्याचा करायचा होता, टेलरिंगचा. तो झाला नाही, काही कारणाने नाही झाला माझा सक्सेस. दोन हजार अठराला अशी लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट तो तसा माझ्याही आला आणि मी हा गाडी घ्यायचा निर्णय घेतला. तो असा की माझ्यावरती दोन्ही मुलांची जबाबदारी आहे आणि मुलांना शाळेत सोडवण्यापासून, घरातली कामं करण्यापासून, व्यवसाय पण सांभाळायचा आहे, इन्कम पण तेवढा व्हायला पाहिजे. त्या अर्थाने मला गाडी कम्फर्टेबल वाटली, रिक्षा.
हं. पण अ, म्हणजे रिक्षा चालवणं किंवा रिक्षा घेऊयात हा विचार कुणाला बघून आला किंवा कसं कशी कसा आला हा विचार डोक्यात?
नाही, त्यावेळेला मी कोणाला रिक्षा चालवताना नव्हतं बघितलेलं.
अच्छा.
पण एक जेंट्स लोकांना बघून असं मला कम्फर्टेबल वाटत होतं ते, की ते जर जेंट्स असताना जर कम्फर्टेबली घर चालवू शकतात, तर मग मी माझ्या मला घर सांभाळून, मुलं सांभाळून मी फावल्या वेळात मला जेवढा वेळ मिळेल तेवढा मी जास्त वेळ देऊन काम करू शकते.
मग हा विचार आला तेव्हा अ, मनात काही भीती आली का किंवा की यामध्ये आपल्याला काही
नाही, लहानपणापासून मला भीती वाटत नाही. <laughs> मला कॉन्फिडन्स असतो, स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे.
अच्छा.
त्यामुळे मी लहानपणापासून अशी आहे की कुठलंही काम मी नाही करू शकत असं माझ्या तोंडातनं शब्दच नसतो येत.
वाह! आणि मग या तुमच्या निर्णयामध्ये तुम्हाला घरच्यांचं काय मत होतं? काय प्रतिसाद होता? कोणाचा पाठिंबा होता? कोणाचा विरोध होता?
विरोधाला मी एकतर कोणाला विचारलंच नाही. माझी मुलगी आणि मुलगा, पण मुलापेक्षाही माझी मुलगी खूप सपोर्टिव्ह आहे आणि ती मला मार्गदर्शन पण करते. लहान असून पण ती आईसारखी माझ्या पाठीशी उभी राहते. त्यामुळे मला खूप असं तिच्यापासूनच कॉन्फिडन्स मिळतो जास्त, की ती जे ती जर सपोर्ट करत असेल तर मला कोणाला विचारायचीच गरज नाही आहे असं.
आणि आई-वडिलांचा?
इतकं छान वाटतं. आई वडील नाही आहेत.
सॉरी. अ, बरं, मग अ, जेव्हा व्यवसाय सुरू केला त्यानंतर तुम्हाला काय-काय चॅलेंजेस फेस करावे लागले किंवा एखादा प्रसंग जर तुम्ही सांगू इच्छितात, म्हणजे ते काही सकारात्मक गोष्टीही तुम्ही सांगू शकता, जे काही तुम्हाला अनुभव आले, एकंदरीत कसे-कसे अनुभव आलेत आत्तापर्यंत?
सुरू करतानाच मला स्टार्टिंगपासूनच बऱ्यापैकी खराब अनुभव आले होते. लायसन, बॅच आणि हे जे सगळी प्रोसेस होती त्याची, त्या प्रोसेसमध्ये भरपूर अडचणी आल्या. त्यात मी माझ्या एका लेखामध्ये शब्दगांधारमध्ये पण लिहिलेलं आहे की मला बँकेकडनं लोन मिळालं नाही. मी सात महिने खूप तिथे प्रयत्न केला, पण शेवटी मला नाहीच लोन मिळालं. मग लॉकडाऊन पडला दोन हजार एकोणीस वीसचा ना,
हां.
हां, लॉकडाऊन पडला आणि मी त्यानंतर मग ते सात महिने शांतच बसले मी, कारण की तेव्हाही मी बेकरीत काम केलं.
बरं. हं.
त्या लॉकडाऊनमध्ये बेकरीत काम केलं आणि नंतर मग जेव्हा तो लॉकडाऊन थोडा शिथिल झाला जुलैच्या आसपास, त्यावेळेला मी परत एकदा तिकडे प्रयत्न केला बँकेकडे, पण तेव्हाही त्यांचा रिस्पॉन्स मला पॉझिटिव्ह नव्हताच.
हं.
मग मी बजाज फायनान्समधलं लोन काढून दसऱ्यात गाडी घेतली.
अच्छा.
आणि मग त्यानंतरचा जो
आणि गाडी घेतल्यावर सुरुवातीला मला पहिल्या दिवशी म्हणजे मला गाडी येत नव्हती आणि मी डायरेक्ट रोडवरती ती अगदीच हां शोरूममधनं आणली तेवढीच चालवलेली होती, दहा किलोमीटर गाडी.
हं, हं. अरे बापरे!
आणि मी रोडला गेले आणि छान रिस्पॉन्स दिला मला. लेडीजनी पाहिला की ताई खूप छान वाटतंय तुम्हाला असं गाडीत बघून, आम्ही पहिल्यांदाच महिला ड्रायव्हर बघतोय वगैरे. आणि नंतर मला चांगली लोकं पण भेटत गेली. आणि वाईट असा अनुभव अकरा महिन्यानंतर माझा एकदा हडपसरला ॲक्सिडेंट झाला होता.
अरे बापरे! अच्छा.
आणि तो एवढा जोरात झाला होता की मला मुंबईचं गाडी होती आणि पाठीमागनं त्यांनी जोरात धडक दिली आणि उतरून म्हणजे एकतर पळून चाललेले, मी फोटो काढला तर ते आल्यानंतर ओरडायला लागले माझ्यावर, तुझी चूक आहे आणि तुझ्यामुळंच ॲक्सिडेंट झाला आहे आणि हे असं.
अरे बापरे! हां. मग तेव्हा कस्टमर होते म्हणजे गाडीत ग्राहक?
नाही, गाडीत कोणी नव्हतं. भयंकर पाऊस चालू होता, गाडीत कोणी नव्हतं आणि मी मागे फिरले होते टर्न करून आणि स्पीड ब्रेकरला त्यांच्याकडून चूक अशी झाली होती की ब्रेकच्या ऐवजी त्यांनी ॲक्सिलेटर दाबला. एका हातात मोबाईल होता त्यांच्या. हे एक असतं की कायम ॲक्सिडेंट होतो ते मोबाईलमुळे बऱ्यापैकी लोकांचे.
हं.
आणि ती सिच्युएशन मात्र मग मी त्यावेळेला म्हणजे खंबीरपणे हँडल केली होती. आणि अशी सिच्युएशन ज्यावेळेला हँडल करता येते आपल्याला त्यावेळेला तो कॉन्फिडन्स असतो आणि तो असायला पाहिजे आधीपासून, तरच तुम्ही बाहेर या, नाहीतर मग भीती वाटते.
बरं. हं, हं. बरोबर. मला तेच विचारायचं होतं, की जेव्हा रिक्षामध्ये लोकं बसतात वेगवेगळ्या प्रकारची, त्यामध्ये तुम्हाला काय कुणाचा कसा प्रतिसाद असतो? कोणी त्रासदायक काही बोललं जातं का? किंवा काही असं असं घडलंय काही?
नाही, भांडखोर असतात लोकं किंवा ह्याच्यावरनं होतच राहतं ते, त्यांचं ते डिस्टन्सवरती किंवा इन्कमवरती, त्या जे भाडं असतं त्याच्यावर ठरले त्याच्यावरती चालूच असतं.
हं, हं.
पण अगदीच असा वाईट काही अनुभव नाही आहे.
नाही आलेला. वाह! अ, मला हे विचारायचं आहे, की तुमच्याकडे बघून एखाद्या महिलेला पण हे प्रेरणा मिळाली का, की मी पण रिक्षा सुरू करते किंवा तुमच्यापर्यंत काही महिला आल्या का तुम्ही सुरुवात केल्यानंतर, की आम्हाला पण गाईडन्स द्या, आम्हाला पण सांगा, की आम्ही हे कसं सुरू करावं?
बऱ्यापैकी रह रोज रोडमध्येच मला महिला विचारतात की तुम्ही कशी गाडी घेतली किंवा आम्हाला पण मिळू शकते का. म्हणजे पहिला प्रश्न असा असतो की लेडीज लोकांना की महिला पण गाडी चालवू शकतात का. हा अधिकार आपल्याला जेव्हा मतदानाचा अधिकार मिळाला आंबेडकरांनी, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार मिळवून दिला, त्यावेळेपासूनच आपल्याला अधिकार मिळालेले आहेत. पण कुठल्या क्षेत्रात जायचं हे आपल्या समाजाने ठरवलेलं आहे की तुम्ही कुठपर्यंत जा, असं नाही.
हं.
आता मुली विमान पण चालवतात, रेल्वे पण चालवतात. रेल्वे चालवण्यातल्या खूप वर्षापूर्वीपासूनच्या महिला आहेत. मग रिक्षा खूप मोठी गोष्ट नाही, पण एक खराब क्षेत्र म्हणून लोकं त्याच्याकडे ते बघत नाहीत रिक्षा. पण आता भरपूर महिला आल्यात रिक्षामध्ये.
आल्यात.
आता खूप मी आत्ता पण इथे आपल्या एरियामध्ये पण बघते भरपूर आहेत.
बरोबर.
म्हणजे कुठेतरी त्यांना पण आता जाणवलं असं की आपणही चालवू शकतो, बाकीचे चालवतात.
बरोबर. अ, बरं, अ, आता आपण महिला दिनानिमित्त हा इंटरव्ह्यू घेतोय, तर मला त्या संदर् संदर्भात हे विचारावंसं वाटतं, की हा महिला दिन साजरा केला जातो ज्या अनुषंगाने की समानता, अत्याचार किंवा महिलांवर होणारी हिंसा या संदर्भात आधीचा काळ आणि आत्ताचा काळ बघता तुम्हाला काय असं वाटतं की यामध्ये किती बदल झाला आहे? तुमचा अनुभव किंवा तुम्ही काही आसपास बघितलेल्या गोष्टी ज्या आधीच्या काळात घडल्या आणि आता जो काही बदल झालाय?
हं. तसं बघायला गेलं तर पुण्यामध्ये तर सेफ आहे. पण मग बाहेरचे जे अवस्था म्हणजे परिस्थिती असेल त्याप्रमाणे पण मुलींना आता इक्वॅलिटीमध्ये भरपूर अधिकार मिळालेत आणि आता ह्याच्यावरूनच बघताय तुम्ही की कुठल्या क्षेत्रामध्ये स्त्री मागे नाहीच आहे. म्हणजे आता उबर आम्हाला कमी रेट देते, पंधरा रुपये तेरा रुपये असे नाही. आणि परत वरनं ते तर चालू होतं कसं तरी चालतंय की आपण आपल्या कामातनं वेळ जास्त देऊन आणि ते काम कवर करायचा प्रयत्न करतो.
हं.
पण प्लसमध्ये असं झालं आहे की आता त्या बाईकची परमिशन आली आहे. मग जर समजा ते जर चालू झालंच, जर त्याला कोणी आड म्हणजे जर कोणी विरोध नाही केला तर ते चालू होईल.
हं.
मग त्यावेळेला तुम्ही काय करणार आहात? मग त्यावेळेला तोपर्यंत थांबायचं नाही आहे. म्हणून मी आता माझा एक परत नवीन बिझनेस चालू केला. हा
कशाचा बिझनेस आहे तो?
तुपाचा.
तुपाचा. अच्छा.
गावरान तूप गावांकडनं मी मागवून आणि इथे डे म्हणजे हे करते, सेल करते.
तर आज आपण महिला दिनानिमित्त बोलतोय, तर मला हा प्रश्न विचारायचा आहे की जसं की महिला दिनाची जी सुरुवात झाली होती म्हणजे एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये काही महिलांनी लढा दिला होता त्यांच्या हक्कांसाठी. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला कामाच्या ठिकाणी सुरक्षितता हवी आहे, आमचे कामाचे तास हे दहा तास असावे, आ, मतदानाचा हक्क असावा, अशा वेगवेगळ्या हक्कांसाठी त्या महिला लढत होत्या त्या काळी. आता बराच काळ लोटला गेला आहे. तुम्ही तुम्ही पण वेगवेगळ्या अ, वेगवेगळे अनुभव घेतलेत आत्तापर्यंत, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलंय. हे सगळं एकंदरीत पाहता तुम्हाला वाटतंय का की ह्याच्यामध्ये बदल झालाय, का आजही आपण त्याच हक्कांसाठी लढतोय असं तुम्हाला वाटतंय?
हो, अजूनही आपण त्याच हक्कांसाठी लढतोय. म्हणजे बाहेर बाहेर तर आहे समाजाकडनं, पण मग घरात पण तेच अवस्था असते बायकांची. पण तरी खूप बदल असा झाला आहे म्हणेन मी की सुशिक्षित स्त्री आहे आत्ता आणि त्यामुळं आपला देश बऱ्यापैकी महिलांनी चालवतात ते. म्हणजे रिक्षा असू देत माझं क्षेत्र किंवा गाड्या कुठल्या असू देत किंवा I T company असू देत, कुठल्याही क्षेत्रामध्ये आता महिला पुढे आहेत. पण तरी अजून पाहिजे तसा सपोर्ट आणि पाहिजे तसं काही याच्यामध्ये नाहीच मिळत. म्हणजे समाज विभागलेला आहे, उच्च समाज आहे जो सुशिक्षित आहे आणि अजूनही समाज आहे तसा आपल्याकडे, ज्यांच्याकडे विचार अजून असे आहेत की महिला कुठं गाडी चालवतात का, रिक्षा कुठं बाई चालवते का म्हणून असं.
हं. बरोबर. अ, आपण जे सोशल मीडियावर किंवा बातम्यातून न्यूज आजकाल ऐकतो, जे काही अत्याचाराच्या किंवा हिंसेच्या, त्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की महिलांनी स्वतःमध्ये काही बदल करणं गरजेचं आहे का समाजाने त्यांच्या विचारांमध्ये बदल करणं गरजेचं आहे, किंवा महिलांनी स्वतःमध्ये असं काय बदल करावा की ती हे सगळे चॅलेंजेस फेस करायला तिने कसं स्वतःला तयार करावं? कारण की तुम्ही एक अ, रिक्षा चालवता, तुम्ही अनेक लोकांच्या संपर्कात येता, तुम्हालाही चांगले वाईट अनुभव येत असतील, तर तुम्ही स्वतःला कसं तयार केलं आणि महिलांनी कसं करावं?
आता किती समाज चेंज झाला तरी हंड्रेड पर्सेंट कधीच तुम्हाला ती बाजू जी काळी बाजू आहे, म्हणजे खराब विचारांची लोकं आहेत, ते तुम्हाला तिथं संपणार नाही आहेत, कधीच नाही संपणार आहे. मुलींमध्ये बदल करायचा असा की आत्ता बऱ्यापैकी मुली शिकता येते सेल्फ डिपेंडेंट, आणि तो तुम्ही शिका प्लस म्हणजे, आणि डील समोरच्याशी बोलताना तुमचा कॉन्फिडन्स आणि तुमचं नॉलेज ते त्या समोरच्या व्यक्तीला कळलं पाहिजे की आपण कुठपर्यंत बोलू शकतो.
हं.
आणि आता कसं सगळं माध्यम आहे, गुगल पे गुगल आहे, तुमच्याकडे मॅप असतो, त्यामुळे तुम्हाला मोस्टली रोडला गेल्यानंतर कोणाची गरज तर नाहीच पडायला पाहिजे.
बरोबर.
आणि तुम्ही डिपेंडेबल होण्याचं कारणच नाही, एकतर तुम्ही शिकलेल्या पण आहात. आता बऱ्यापैकी महिला कोणी कमी शिकलेल्या नाही आहेत, तेवढं सगळ्यांना समजतं मीडिया वापरण्यापुरतं. आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणजे जेव्हा आता मी पण माझ्या क्षेत्रात उतरले होते तेव्हा माझ्यात कॉन्फिडन्स असा होता की मी माझी स्वतःची गाडी स्वतः हँडल करू शकत होते, की मला कोणाची रोडला गेल्यानंतर गरज नाही पडावी. म्हणजे काळजी कशाची घ्यायची की माझं आता सी एन जी संपत आलं आहे, ऑरेंज कलर आला आहे, मग मी आधीच गाडी फुल करून घ्या, परत संपल्यानंतर कोणाची तरी मदत घ्या आणि मग कुठेतरी मी रस्त्यात गाडी बंद पडली हे प्रकार नको.
हं.
तुमच्या गाडीमध्ये तुम्ही सुरक्षित ठेवू शकता की तुमची स्टेपनी, जसं मी आत्तापर्यंत करतच आली आहे, चार पाच वर्ष झाली, मी शक्यतो मोस्टली कधी कोणाची गरज घेत नाही की माझे स्टेपनी चेंज करणे असू देत किंवा माझी गाडी बंद पडलेली असू देत, मी स्वतः हँडल करू शकते.
हं.
एवढा कॉन्फिडन्स आपल्याला प्रत्येकाला असेल तर मग तुम्हाला वेळ येणार नाही वाईट.
म्हणजे पूर्ण तयारीनिशी कुठल्याही कामात आपण उतरवावं.
हां. हां, कॉन्फिडन्स नाही.
बरोबर. तर अ, आता पुढचे यापुढचे तुमचे काय ध्येय आहेत? आता इथे तुम्ही म्हटलात की मी इथेच थांबणार नाही. तर यापुढचे ध्येय काय आहेत तुमच्यासाठी म्हणा किंवा तुमच्या मुलांसाठी म्हणा?
हं, मी पाच वर्षापूर्वी जो व्यवसाय सुरू केला होता, आता त्याचं भविष्य धोक्यात दिसतंय मला. <chuckles> कारण गव्हर्नमेंटने भरपूर परमिट सोडलेत आणि वरनं अजून काहीतरी म्हणजे ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टमध्ये बदल होतच चाललेले आहेत पुढं पुढं, तर तुमचं ह्याच्यामध्ये भविष्य पूर्ण शेवटपर्यंत नाहीच आहे. आणि अजूनही माझ्या मुलांचं एज्युकेशन चालू आहे, त्यामुळे मला आता ह्याच्यामध्ये जॉईंट बिझनेस चालू करायचे चालले आहे प्लॅनिंगमध्ये.
बरं.
मी आता एक तुपाचा पण बिझनेस सुरू केला आहे लेटेस्ट, आणि अजूनही यापुढे पण मी थांबणार नाहीच आहे.
वाह! वाह! अ, जाता जाता शेवटचा एक विचारेन की महिला दिनानिमित्त खास करून तुम्ही सर्व महिलांना एक छोटासा संदेश द्यावा अशी माझी इच्छा आहे. तर तो काय संदेश द्याल?
तो मी आधी पण दिला होता, आता परत एकदा तोच मी संदेश देते की तुम्ही खंबीरपणे तुम्हाला जे आवडत असेल त्या क्षेत्रामध्ये उतरा, ते पण पूर्ण कॉन्फिडन्सने, की तुम्हाला जेवढं स्वतः हँडल करता येईल नाईंटी पर्सेंट म्हणा, हंड्रेड पर्सेंट आला चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्हाला स्वतः हँडल करता येईल असा बिझनेस तुम्ही करा. आणि बिझनेस तुम्हाला निवडायचा आहे, नंतर मग तुम्हाला असं वाटलं की माझ्यात तो कॉन्फिडन्स नाही, तुम्ही ते करा आणि तुम्ही तिथे गेलात तर तुम्हाला ते जमेलही.
बरोबर. वाह!
असं आहे की स्त्री खूप सक्षम आहे आणि स्त्री अशी आहे की खूप सहनशील आहे, तिच्यात ताकद आहे की ती मुलांसाठी काहीही करू शकते तिच्या.
वाह!
वाह! तर ताई, अं, स्त्री तर सक्षम आहे, पण तिने अजून सक्षम होणं हे किती गरजेचं आहे, काय वाटतं तुम्हाला?
ह्या दोन्ही शब्दांमध्ये फक्त कॉन्फिडन्सचा फरक आहे. एक कॉन्फिडन्स, कारण की मी माझ्या पूर्वी आजींपासून बघत आली आहे आणि त्यांना त्यांनी जे करत आल्या त्या करत सगळ्या होत्या, पण त्यांना माहीत नव्हतं.
हां. हं. हं, हं, हं. बरोबर.
तो एक माहीत नसण्याचा मला एक माझे सुंदर आता मला तो आठवला अनुभव म्हणून सांगते.
हो, नक्कीच.
माझ्या मुलीची एक टीचर होत्या क्षीरसागर मॅडम म्हणून, तर त्या मॅडमनी मला हा ही गोष्ट सांगितली होती की बाई जबाबदारी घेते आणि ती पूर्ण जबाबदारी घेते तरी तिला माहीत नसतं की तिने घेतली आहे.
अच्छा. हं. हं.
तो जो तो माहीत नसणं आणि असण्यामधला जो फरक असतो ना, तेवढाच फरक आहे फक्त दोन्ही गोष्टींमध्ये.
तर ताई, तुम्ही आज वेळ काढून आम्हाला तुमचा वेळ दिलाय आणि बऱ्याच जणींना नक्कीच तुमच्या या कहाणीतून आणि तुमच्या आपल्या संवादातून काही ना काही प्रेरणा मिळेल. तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि परत एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा.
Thank you.